श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड जुन्नर आंबेगाव या कारखान्याचा भव्य शेतकरी मेळावा व आसवनी व इथेनॉल प्रकल्पाचे विस्तारीकरणाचा लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता पद्मविभूषण माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे निमंत्रण देत असताना विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले, आगामी विधानसभा लढणार का, शरदचंद्र पवार साहेब, अमोल कोल्हे साहेब यांची वाढती जवळीक का, या विविध प्रश्नांवरती चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांनी काय उत्तर दिलंय, संपूर्ण व्हिडिओ पहा शिवनेरी संवादवर.
नमस्कार, जय शिवराय सगळ्यांना. मी संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी सगळे पत्रकार आपण आलात, तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा भव्य शेतकरी मेळावा आणि इथेनॉल प्रकल्पाच्या विस्तारीकरणाचा लोकार्पण सोहळा आपल्या देशाचे माजी कृषी मंत्री आणि पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून या राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात, त्याचबरोबर आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके, माजी आमदार दिलीपराव ढमढेरे, माजी आमदार बाळासाहेब दांगट, माजी आमदार शरददादा सोनवणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, जिल्हा परिषद सदस्या आशाताई बुचके आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य माऊली शेठ खंडागळे या सगळ्यांच्या उपस्थितीत या 13 तारखेला सकाळी 10 वाजता संपन्न होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना, ऊस उत्पादक सभासद, तालुक्यातील तमाम सर्व पदाधिकारी असतील, विविध संस्थांचे पदाधिकारी असतील, त्याचबरोबर सरपंच, उपसरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष असतील, सर्वांना मी संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो की या मेळाव्यासाठी, या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी आपण सगळ्यांनी सकाळी 13 तारखेला 10 वाजता या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहावे अशी सर्व संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
दादा, हा जो इथेनॉल प्रकल्प आहे किंवा आसुरी प्रकल्प आहे, यातून शेतकऱ्यांना कशा प्रकारचा फायदा होणार आहे, थोडक्यात सांगाल का?
नक्कीच हा प्रकल्प आता नव्याने कार्यान्वित यावर्षीच झालेला आहे.
शेतकऱ्यांना मग इथेनॉल प्रकल्प असेल, कोजन जनरेशनचा प्रकल्प असेल, बाय प्रोडक्ट असतील, हे प्रोडक्ट त्याचबरोबर साखर याच्यामधून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ऊसाला बाजारभाव कसा FRPपेक्षा जास्त देण्याचा प्रयत्न आम्ही सर्व मंडळी करत असतो. आणि नक्कीच सरकारची जी काय आता इथेनॉलच्या संदर्भातली जी धोरणं आहेत ती नक्कीच मला असं वाटतं की ती आपल्याला फायद्याची ठरतील आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
ते निर्बंध जे घातले होते इथेनॉल प्रकल्पाबाबत शासनाने, त्याबाबत काय होतं, काय
शासनाने खरं तर शासनाचं धोरण जे होतं का गेले आता 2 वर्ष साखरेचं प्रोडक्शन हे कमी आहे, त्यामुळं ज्यूसपासून जे इथेनॉल बनवतात, सिरपपासून जे इथेनॉल बनवतात त्यांच्यासाठी शासनाने बंदी घातली होती, परंतु ते आता शिथिल केलेले आहेत. CAVपासून जे इथेनॉल बनवतात, BAVपासून जे इथेनॉल बनवतात त्याच्यासाठी शासनाने काही कुठले निर्बंध घातले नाही, पण प्रोडक्शन जे काय होतं त्याची प्रोडक्शन आता शासनाने त्या ठिकाणी कमी केलेलं आहे, जेणेकरून साखरेचं उत्पादन जास्तीत जास्त होण्यास मदत होईल.
दादा, 12 तारखेला तुमचा वाढदिवस आहे. शरद पवार साहेब येत आहेत 13 तारखेला कार्यक्रमाला. या दरम्यान तुमची शरद पवार गटाकडून उमेदवारी घोषित होऊ शकते विधानसभेसाठी, अशी चर्चेला उधाण आलेलं आहे. काय सांगाल?
नाही, नक्कीच मला असं वाटतं का 12 तारखेचा वाढदिवस आहे, सगळ्यांनी मला भरभरून शुभेच्छा देतायच आहेत. खरं तर तरुणांमध्ये माझ्या मित्रवर्गामध्ये मोठा आनंदाचं वातावरण आहे, ते लोक साजरे करतायत. पवारसाहेब येत आहेत, पण हा कुठला राजकीय व्यासपीठ नाही आहे. आणि मला असं वाटतं का जरी तालुक्यामध्ये जरी राजकीय चर्चेला जरी उधाण आलेलं असेल किंवा जरी चाललेलं असेल तर आमचा फोकस, आम्ही संचालक मंडळी इथं बसलेलो आहे, कारखान्याचा कार्यक्रम आहे, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आम्ही कामकाज करतोय. आणि सध्या तरी मी कारखाना चालवणं, अडचणींवर कारखान्यांसमोर ज्या अडचणी आहेत, ऊसाचं क्षेत्र असेल, प्रोडक्शन असेल, बाजारभावाच्या दृष्टीने काही वाटचाली असतील, ह्या ज्या काय आता आम्हाला अडचणी येतात कारखाना चालला त्याच्याकडं आमचा सध्या फोकस आहे. राजकारणावर मी तरी सध्या काय
पवार साहेबांनी जर घोषणाच केली तुमची उमेदवारीची, तुमची काय भूमिका असणार?
पण तरी
नाही, नाही, आज पवार साहेब घोषणा करतील असं कसं करतील, आम्हाला तर विचारात तर घ्यायला पाहिजे.
केली तर?
नाही ते जर तरच्या वार्ता आहेत त्यावेळेला येईल.
केली तर तुमची भूमिका काय असेल?
केली तर त्यावेळेला मी उत्तर देईन.
सध्या पवार साहेबांची तुमची वाढती जवळीक, अमोल कोल्हेंची तुमची वाढती जवळीक, सध्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांची असणारी तटस्थ भूमिका, या सगळ्यांबाबत तुम्हाला उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे.
हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं का मी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे. तुम्ही गेले असेल का आमच्या 3 पिढ्या काँग्रेसबरोबर काम करतायत. मी काँग्रेस पक्षाचा आजही मी काँग्रेस पक्षामध्ये आहे. माझे सगळ्या पक्षातल्या तालुक्यातल्या आणि वरिष्ठ पातळीवरच्या सगळ्या नेत्यांबरोबर माझे चांगले संबंध आहे. मी महाविकास आघाडीबरोबर आहे आणि मी महाविकास आघाडीचं काम करतोय आणि कारखान्यात कुठल्या प्रकारचं राजकारण नाही.
नाही, राजकारण नाहीये, पण आता दुसऱ्यांदा शरद पवार साहेब आपल्या तालुक्यात येत आहेत.
आणि ते तुमच्याकडेच येतात पहिल्यांदा, पण आलते, पण ते दुसऱ्या कार्यक्रमासाठी आलते, तरी त्यांनी तुमच्याकडेच येणं पसंत केलं. तर बेनके गटाकडून असं म्हटलं जातं की सत्यशील शेरकर यांच्याकडून आमदार अतुल बेनके यांची कोंडी केली जात आहे, हे खरं आहे का?
हे बघा, असा विषय नाही आहे. ज्या ज्या वेळेला पवार साहेबांना आम्ही आमंत्रित केलं, इथून मागच्या काळात सुद्धा पवार साहेब कारखान्यावर अनेक वेळेला आले. पवार साहेब अनेक वेळेला तुम्ही पाहिलं असेल का मग शिवरोलीला आमच्याकडं घरी जेवणासाठी सुद्धा इथून मागच्या काळामध्ये आलेले. आता जरी राजकीय वातावरण बदललेलं असलं आणि त्याचा जर वेगळा कोण अर्थ जर काढत असेल तर तो माझा दोष नाही.
विधानसभेची निवडणूक लढवण्याची तुमची इच्छा आहे का?
हे बघा, मी सध्या कारखान्याच्या दृष्टीने कामकाज करतोय. आज कारखान्याची परिस्थिती, कारखान्यांच्या जर महाराष्ट्रात तुम्ही बघितले असेल तर अनेक सहकारी साखर कारखाने बंद पडण्याच्या मार्गावर आहेत, अनेक कारखाने बंद पडलेले आहेत. ह्या सगळ्याच्या याच्यामध्ये आम्ही कारखाना संचालक मंडळ एक चांगल्या प्रकारचे निर्णय घेतोय, काटकसरीने कारखाना चालवतोय. चांगले तुम्ही जर बघितले असेल तर कारखाना आपला अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. तिथं आमचे सर्व कर्मचारी असतील, अधिकारी असतील, आम्ही सर्व असेल, रोज आम्ही कंटिन्यू आज कारखान्याच्या कामकाजामध्ये लक्ष देऊन कामकाज करतोय. अडचणी खूप खूप मोठ्या आहेत, त्याच्यामुळं आम्ही सध्या कारखान्याकडे लक्ष आहे, राजकारणावर आम्ही चर्चा करत नाही.
सत्यशील दादा एक युवा नेतृत्व आहे, अजित दादा ही युवा नेतृत्व, वारंवार शरद पवारांच्या वयाच्या बद्दल बोलले जाते. अशा वेळेला सत्यशील दादा वारंवार शरद पवारांना जवळीक करतायत आणि अजित पवारांना कार्यक्रमाला का बोलवलं जात नाही?
नाही, असं नाही आहे. बघा, पवार साहेबांचं जर तुम्ही नेतृत्व बघितलं असेल तर मुख्यमंत्र्यांपेक्षा मोठं नेतृत्व आपण शेतकरी वर्ग मारणारा हा शेतकरी वर्ग मानतो. आज आपल्याला जर मी इथून मागच्या वेळेला पण कधी सांगितलं, जर दिल्लीमध्ये जर गेलो आणि जर आपलं काही जर शेतकऱ्याचं काम असेल किंवा आपले जर काही प्रश्न असतील किंवा सहकार्याचे जर महाराष्ट्रातले प्रश्न असतील तर पवार साहेबांनी ते प्रामुख्याने त्या ठिकाणी मांडलेले. शेतकऱ्यांचा प्रश्न कोणी सोडवला असेल तर तो पवार साहेबांनी सोडवलेला आहे. म्हणून शेतकरी पवार साहेबांना जास्त मानतो. मग त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना किंवा कुणाला किंवा अजितदादा असेल किंवा बाकी कोण असेल त्यांना मानत नाही असं नाही, पण एक बिंदू जो आहे तो पवार साहेब आहे.
प्रत्येकाच्या मनात एक नेता असतो, तुमच्या मनातला नेता कोण मग, अजित पवार का शरद पवार?
Wait and watch. धन्यवाद.